नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे जावयाची फजिती. एक खेडेगाव असतं. तिथे एक कुटुंब राहत असतं. त्यांच्या मुलीचं नवीनच लग्न झालेलं असतं. त्यांना जावई आपल्या घरी यावा, राहावा, त्याचं कोडकौतुक करावं असं सासू सासऱ्यांना खूप वाटत असतं. मग ते सासू सासरे त्या मुलीला आणि त्यांच्या जावयाला आमंत्रण देतात की तुम्ही दोन तीन दिवस राहण्यासाठी आमच्याकडे या. जावई सुट्टी घेतो आणि लेक जावई येतात त्यांच्याकडे. खूप आदरसत्कार करतात त्यांचा सासरे आणि सासू. खूप जेवायला वगैरे थाट करतात सगळा. मग ती सासू काय करते, जावयाला गुलाबजामुन करते जेवायला. मग रात्री जेवणे वगैरे होतात आणि गुलाबजामुन खूप आवडतात. त्यातला पाक जास्त आवडतो त्या जावयाला, पाक खूपच आवडतो. मग ते जेवण करतो आणि झोपतो. पण त्या जावयाला काय असतं, रात्री कमी दिसत असतं, खूपच कमी, म्हणजे रात आंधळच जवळजवळ, खूप कमी दिसायचं. जावई झोपतो. रात्री जावयाला जाग येते. मग त्याला ते पाक इतका खावासा वाटतो रात्रीच. आता काय करावं, कसं मागावं सासरवाडीला, पहिल्यांदा चाललेला असतो, नवीन असतो. मग आता काय करायचं? मग त्यांनी काय करतो, चापत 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 स्वयंपाकघरात जातो. स्वयंपाकघरात जातो आणि बघतो कोणत्या डब्यात पाक ठेवलेला आहे ते. बा डब्बे हलवून हलवून वगैरे. मग त्याला तो पाकाचा डब्बा सापडतो. पाकाचा डब्बा सापडला की ते काय करतो, व उंच ठेवलेला असतो तो पाकाचा डब्बा. मग त्यांनी तो डब्बा काढतो <clears throat> आणि त्याचं झाकण असतं ढिलं, तो डब्बा काढायला जातो की त्या झाक झाकण निघतं आणि सगळा पाक त्याच्या अंगावरती सांडतो. जोरात आवाज होतो. शेजारी सासू झोपलेली असते. सासू म्हणते, काय मांजर आलं की काय? सासऱ्याला म्हणते, बघा बरं जाऊन. ते म्हणतात, मांजरच असेल, जाऊ दे, झोप. मग झोपतात ते, काही बाहेर येत नाहीत. मग का हा काय करतो, सगळं चिकट होतं अंग. आता पाणी कुठे ते माहीत नसतं, कुठे शोधावं काही माहीत नाही. आता काय करायचं? मग तो तसाच लपून स्वयंपाकघरात बसतो. मग थोडा सकाळी सकाळी काय करतो, बाहेर येतो. बाहेर येतो, मग थोडं त्याला दिसतं, अरे बापरे, सगळं चिकट अंग झालेलं असतं. आता काय करायचं, फजितीचे. आता सासरे कसं म्हणायचं की पाक सांडलाय, मी रात्री पाक खायला गेलो होतो चोरून, असंही म्हणता येत नाही. आता काय करावं, चिंतेत पडला तो जावई. मग तो काय करतो, एक रूम असते, तितक्यात सासूच उठून बाहेर येते रो बेडरूमच्या. मग जावई काय करतो, पटकन एका रूममध्ये घुसतोय, तिथे शेजारी रूम असते तिथं. तिथे जातो तर तिथं काहीच नसतं, तिथं सगळा कापूस पडलेला असतो शेतातला. मग तो काय करतो, ह्या कापसाला चिटकून आपला पाक निघून जाईल अंगाचा, म्हणून तो काय करतो, सगळ्या कापसावरती लोळतो.
पण ते होतं उलटंच. तो सगळा कापूस त्या पाकामध्ये इतका घट्ट चिटकतो त्याच्या अंगाला की निघतच नाही. किती काढायचा प्रयत्न केला तर निघत नाही. सगळ्या अंगाला थोडीसुद्धा जागा राहत नाही त्याच्या अंगाला की मोकळी जागा आहे असं. सगळीकडे कापूस चिटकून बसतो. अगदी पांढरा शुभ्र होतो तो जावई. अरे बापरे, आता तर डबल कुटाणा झाला. पाकही होता आणि त्याच्यावरती आता कापूस चिटकून बसला. आता कसं बाहेर जायचं आणि काय सांगायचं? खूप काळजीत पडला तो. तर त्या रूमला मागचं दार होतं मोठं. मग त्यांनी काय केलं, तर दारातून वाकून पाहिलं. वाकून पाहिलं तर बाहेरून मेंढ्या मेंढ्या असतात ना, त्या मेंढ्याचा कळप जात होता. त्याच्यामागे धनगर होता आणि पुढे तो कळप जात होता. मग त्याने काय केलं, त्या मेंढराच्या कळपामध्ये शिरला खोलीतून निघून आणि त्या मेंढरांसारखंच दोन हातावर दोन पायावर चालत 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 निघाला त्या मेंढ्यांमध्ये. असं करून त्याने शेतात गेला त्या मेंढ्यांसोबत आणि शेतातून एकट्यानेच आपल्या गावाकडे धूम ठोकली. अशी झाली जावयाची फदी फजिती. सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.